कसं का आज हनुमानपाडा गावमा म्हणजे रामनी मूर्ती बसवणारा होत सगळा रामनवमी होतो. रामनी मूर्ती बसवणारा होत एखाद नाही रामना गाणं लावून जाईल आणि आवाज ऐकेल एखाद पोरे येईल. मला जाऊ दे. हर घर में ही एक ही अरे मेरे दोस्त और मेरे सब भाइयों और बहनों और मेरे बच्चों, हर घर में ही एक ही हर एक ही नारा गूंजेगा.
शाबास.
हनुमत पाड़ा का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, ए मेरा दोस्त जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बोयो माना कोला पडी गया होता इच्छित होता.
बोलेगा मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. काय व्हायना रे कज
काय करतो का मला आजपासून गमा सुटली माने
पण कज काय व्हायना काय
मनी धाव काय होत ना टाका तुटी गॅस रे
टाका आणि कास ना
मनी धाव कास ना मोठा कुटुंब नाने बारीक कुटुंब ना कमी करा ना रे
म्हणजे ऑपरेशन करी ना.
मग तो तोडी खायची
अरे नाही ना, ऑपरेशन काय ते करी होणार
काल दिस
काल ते ऑपरेशन करी होणार तर आज झक मारायला जमत पाहुणास का?
पैशांसाठी माणूस काय नाही करतो. तुटत तर तुटत पण मागू द्यावा लागते.
मोठा हुशार राहतो ना रे. कवडा एक टाका बसला
तू ना बा ते मला माहिती ए येडा डॉक्टरला माहिती मला थोडी माहिती मग हा काका बी आता नको तू येडा बावळा होई गॅस का.
आणि कठा तुला काय दाखा रे अच्छा नारा
हा
तारी उमर से 16 साल तू तो लागे से बहु कमाल.
वा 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 वा.
तारी लचक मचक ती चाल, तू तो मारा या दिल न होता.
वा वा वा.
मेरे दोस्त लगी लाल तारा होते लाली,
वा वा वा.
लगी लाल तारा होते लाली,
लाली.
એને જોઈને છોકરી મેં દીવાના તારો થઈ ગયો. એને જોઈને છોકરી મેં દીવાના તારો થઈ ગયો.
नाही सांगायला पाहिजे ना. अरे सांगायला तर पाहिजे खमानसा. अरे दादी फिरी या खमानसा. त्यांना सांगायला पाहिजे ना.
नाही
दाटी नाही तर ती पोरला कंचरी खडक त्याला करीत होई देता. बारीक पोर होती ना र, पाय थई देता.
पाय ठेवून देतात. आणि तुला काय दिशा नाही ना, तू कशा जावत
हक्काच्या दिसले मी का घालून द्या होता, मी वरून द्या होता.
आणि
मग
वरून जावत आणि ते पोरवर कधी पाय ठेवते होतास आणि काय नाही दिसत मग
कसं का मी घालून द्या होता. आते निवड माफ कर दे हा.
तारी उमर से 16 साल, तू तो राजा से बहु कमाल, तारी लचक मचक दी चाल, तू तो मारा ये दिल न हटार, लगी लाल तारा होटे लाली, लगी लाल तारा होटे लाली, એને જોઈને છોકરી મેં દીવાનો તારો થઈ ગયો.
वा वा वा. शाबास.
એને જોઈને છોકરી મેં દીવાનો તારો થઈ ગયો.
आम्ही
थांबा थांबा थांबा.
झक मारायला अरे 5,000 गोदडा लिहिता तू झक मारायला. काय बस
आओ पोर्या, आओ पोर्याला बराबर माहित आहे.
तो चक्रम याला काय होत काय
थांबा वेळास तुम्ही शाळा नालायक हो.
पोरा कोणामुळे मी मीच बाई
बरोबर आहे ती. वेळा इकडे या.
ये तुझी बाईला पोरा कुणामुळे? मिठामुळे. आमनी बाईला पोरा कुणामुळे? माठामुळे.
नाही, अजिबात तुमच्यामुळे नाही, माझ्यामुळे.
कशा करी कशा करी
अरे वेळा, तुमच्या लग्नात सुद्धा माझ्यामुळे, तुमच्या बाईला पोरा सुद्धा माझ्यामुळे.
कशा शेठ भानगड्या होत्या एवढा शब्द नको सांगशी. आम्ही लगीन लाख ना 4-5 लाख रुपया गरीब तरी करस ना आणि पोरा कशा तुझ्यामुळे?
हा हा,
तुना पुढे एक शेटवरच तू सांग
इकडे इकडे दे. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाला?
कोणा कर.
15-20 वर्ष झाला.
हा हा
तुमच्या लग्न झाल्यानंतर तुम्हाला वर्ष किती झाला पोरा नाही त्याला?
20 वर्ष होई गईला.
15-20 वर्ष निघून गेला, तुम्हाला पोरा नाही.
हा त्या आता
तुझी बाई अशी रडत फिर रडत फिर.
काय नाही होईता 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 त्या
हा, अरे तुझी बाई रडती फिर अशी पोरा नाही.
काय रडत फिर रडते फिर.
आई दगड खुटला भगवानला अशी भगत पाणी करत औषध पाणी दवाखान्याला जा, पोराची व्यवस्था नाही. डॉक्टरनी सांगितलं पोरा काही नाही, कोठा बघडून गेला तुमच्या बाईचा.
कोणा ना मा सांगू माना
अरे अशी माझ्या घरात त्यांनी रडत रडत ती होती. मी बाईला पाहला, बाई कशी काय रडत. मी बाईला, अरे तुझी बाई वेळा आयात कसे काय पोरा माझ्यामुळे ते तुला मी सांगते.
कोण कोणाने बाई मानी.
तुमची बाई रडत राहत तशी मार्गाला जा होती. मी विचारला, बाई रडत कशी रडत का बसली? मी बाईला विचार, बाई माझ्या लाडकी बहीण आहे तुम्ही, इकडे या इकडे या.
हा इकडे या इकडे या.
घरात बोलावली.
मग मग घरात बोलवली.
हा, अरे खरी खरी बात बोलते मी.
ए सोने माझी बाई म्हणा घरात बोलवली हो.
हा, घरात मी एकला होतो.
हा मग तू एकला मग तुझ्यामुळे तुला माहिती चक्रम मानीच बाई म्हणा रडते फिरावं आणि तो सांग मग एकलाय होता हो घरात हो. मग तुम्हाला नाही टपा ये जमुळे.
वेळा
हा
गलत त्याच्या गलत विचार करू नको.
हा
तसे नाही, तुझी बाईला मी घरात बसवला निवांत, त्याची गोष्ट मी ऐकली, त्याला पण माझी गोष्ट तिला पण मी सांगितलं, बाई तसे नाही, एक कोणता आणि कोणता विलाज बाकी आहे.
बसवला तसं नाही बाकी आहे.
ते विलाज मी तिला सांगला.
हा
नंतर मी अशा घसटला
काय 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 औषध पाणी.
औषध पाणी. हा, माझा बाप आणि माझा बापाचून बाप, आमची म्हणजे परंपरा, ज्याला पोरा नसला त्याला औषध आमचा बाप, त्यांचा बाप आमचा औषध पाणी देत होता.
बर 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 ऐक ऐक औषध राम लक्ष्मणला हे उचले लक्ष्मण भगवानला येणे उठले.
मला माहित आहे ती.
यो लंका मग होता तटन तो हनुमान दादा उखलेला येणे येणे बाप दादा ना कुवंश कसे ते नाही देखले.
अरे खरी बात बोलू, तुमच्या बाईला सांगू रडू नका, तुमच्याला 100% पोरा होतील.
हा रडू नको. होय ती.
अरे त्या औषध घसटला आणि 3 बार पाजला.
हा
हा
मला व्हायलाच वाटलं.
3 बार पाजला. बाईला सांगू नाही तुला आता 2-3 महिना तुमच्या पोऱ्यावर माझा नाव आमदार नाही. हा आणि 2-3 महिना मागून तुमच्या बाईला विचारला काहीतरी फरक. अरे बासी बाई आनंदाना हसली, माझा गर्भ राहिला. मग शाबास.
मग शेठ खरी गोष्ट सांग, तुझ्यामुळं
औषध पाणी दिल्यावर तुझ्या बाईला पोरा झाला.
पोरा झाला,
आता पोरा कोणामुळे ती सांग मला.
तुझ्यामुळं तरी मला व्हायलाच वाटना, तरी मग बाईला आणीनच गरज आहे. शेठ तुझ्यामुळं
त्या आईची पाहिला.
वाईसला कळलं ना आले.
अरे सगळं माझ्यामुळे
शेठ तुझ्यामुळं
तुम्ही आईने बंडू काढू तुम्ही तर. हा सगळा विकास सगळा परिसरात बाहेर.
काय ना त्याच्यामुळं ना
तुझ्या बाईला नाही होत तरी वखत पाहिजे.
बाईला कशी
आम्हाला तर 2 वर्ष लागणार पुरे होई गए.
माने बाईला पुरं.
हा यांच्या बाईला तर त्याच होता.
हा त्याच्या मग याच्यामुळं
हा भानगडी करू नका. आपला म्हणजे अहो खोलझर म्हणजे आपला शांतता पाळणारी मंडळी आहे. आपल्या बाहेर सुद्धा एकदम शांतता आहे, झगडा टंटा नाही, कोणत्या गोष्टीची झगडा भांडण नाही.
हा आमदार साहेब.
सगळा आपला मंदिराची व्यवस्था झाली, रसोई पाणीची व्यवस्था झाली, आपला गली.